हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर एकच मिनिट हा, पापड तळत होते आणि पलीकडे पडला. तर असो, आता बघा रात्री बिर्याणी केली होती ना, ती गरम करत ठेवलेली आहे आणि सगळे आता नाश्ता करणार आहेत. आणि ही एवढी भांडी आहेत की नाही, सकाळी उठल्याबरोबर मी घासून काढलेली आहेत काचेची. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे आपले क्लिनिंग ब्लॉग म्हणजे चालू आहेत, क्लिनिंग चालू आहे घराचं. तर किचनचं क्लिनिंग आज पूर्ण झालेलं आहे. आणि चला मग म्हटलं आज काहीतरी तुमच्याबरोबर शेअर करूया. तर मुलांनी ना कैऱ्या आणलेल्या आहेत एवढ्या, तर त्याच्या आंब्याचं पणची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. सुरुवातीला वार सांगायचं विसरलेच, तर आजचा वार आहे शुक्रवार आणि आताचं टायमिंग आहे बरोबर सव्वा दहा वाजलेले आहेत. आणि छान व्हेज बिर्याणी केली होती रात्री, बर्थडे सेलिब्रेट झाला रात्री सुद्धा खूप छान बर्थडे सेलिब्रेट झाला. आणि सकाळी सुद्धा जेव्हा मी खिचडीचं वाटप केलं गणपती मंदिरामध्ये ना, तेव्हा सुद्धा बर्थडे खूप छान सेलिब्रेट झाला. तर नक्की तुम्हाला जर ब्लॉग आवडले असतील ना तर मी अपलोड केलेले आहेत, तर जाऊन बघा ते दोन्ही ब्लॉग ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी त्यांच्यासाठी. तर आणि ज्यांनी पाहिले ना तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली ही आयडिया. तर असो, आता बघा मी पापड तळते सगळ्यांसाठी, बिर्याणी आणि त्याच्याबरोबर ता तोंडी लावायला म्हटलं पापड तळूयात, भाजलं थोडंसं. तर असो, तर म्हटलं चला ब्लॉगची सुरुवात पण करूया, सगळेच आलेले आहेत, सो ब्लॉग कंटिन्यू करा.
तर मागच्या बर्थडे व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सुट्ट्या लागलेल्या आहेत मुलांना, म्हणजे नुकतीच दहावीची परीक्षा झालेली आहे, त्यामुळं भाच्याला सुट्ट्या लागलेल्या आहेत. भाचासुद्धा माझा आलेला आहे, भाची आलेली आहे, नणंदबाई आलेल्या आहेत. तर बर्थडेनिमित्त सगळेच आलेले आहेत. आणि मागच्या व्लॉगमध्ये मी बर्थडेचा जो मेनू आहे तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केला होता. तर त्या दिवशी गणेश चतुर्थी होती, उपवास सोडायचा होता सगळ्यांना, तर त्यामुळं मी मिक्स व्हेज भाजी केली होती, पनीर घालून पुरी केली होती, खीर केली आणि मग त्यानंतर व्हेज पुलाव केला होता. तर असं बड्डेची थाळी होती. तर सगळं अगदी जेवण परफेक्ट झालं होतं, काहीही शिल्लक राहिलं नाही, सगळे पोटभर जेवले. एकूण बारा तेरा माणसांचा स्वयंपाक होता आणि सगळं अगदी परफेक्ट झालं. आणि मग त्यानंतर थोडासा जो भात शिल्लक होता ना तो आम्ही सकाळी नाश्त्याला परतून खायला घेतलेला आहे.
आणि सायली गुळांब्याची रेसिपी सांगणार आहे. <laughs> गुळांब्याची रेसिपी रेसिपी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे.
नाही नाही
गुळांबा पण नाही ना,
पण
हां. तर आजच्या ब्लॉगमध्ये गुळांब्याची रेसिपी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे, ब्लॉग कंटिन्यू करा.
आणि
हे बघा आता असे आंबे घेतले, साली काढतात आणि बोला काय काय आंबे आहेत.
काय काय आंबे
कुठनं आंबा आणलं तुम्ही मंडळी?
आम्ही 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 आणलेत आम्ही.
तुमच्या बागेतले आंब्याचे आंबे आहेत वाटतं, लय टणटणीत दिसतात.
टणटणीत आंबे आम्ही चोरून आणले.
आणि चोरलेलाच गुळ आंबा भारी होतो वाटतं.
हो ना, गुळ घालायची गरज नाही चोरलेल्या आंब्यांमध्ये.
माझ्या पप्पाला हसू नका.
तुझ्या पप्पाला नाही हसत बाबा, हे आंबे चोरून आणलेत ना.
हे बघा
हे बघ, एवढं बस नाही हिरवं.
आंबे चोरायला चोर कोण होते? हा
ए तिकडे चोर बसलेत.
त्यांनी कमी गॅस करून ठेवलंय का दूध? नाही तर बघ जाईल. ठेवलंय तर बसता बसता जाईल.
कैऱ्या बघा या सीझन मध्ये केवढ्या मोठ्या आहेत.
चोरीच्या कैऱ्या केवढ्या मोठ्या.
हा?
असं करून सगळ्यांना सांगायचं चोरलेलं आहे. काय आता चोरत नाही कोण.
खाण्याची वस्तू चोरतात ना कैऱ्या.
आणि आपल्या कुणी चोरल्या तर मग शिव्या लय बसतात.
त्याला गुळ लागल ना.
सांगितलं.
ही लाल झालेली मला असलेली खाऊ वाटतं. असं वाटतं मला ती लय गोड आहे.
सेंद्रिय आंबा आहे, खाऊन बघ कसा गोड असत.
होय ना.
दाताचा करंट मारतेल ना.
लय लय आंबट असेल.
नाही खाऊन बघ की कसं आहे. तुम्ही चवच बघा ना त्याचा, म्हणजे साखरेचा अंदाज कळेल की तुम्हाला.
हा मी नाही
खा की थोडासा.
पोरांना खायला द्या.
हा पोरांना खायला द्या, त्यांच्या तोंडाने तुम्हाला कळणार आहे का काय ते आंबट आहे का गोड आहे.
आशू खाऊन बघ रे बाळा.
ते तरी
नको मी काढते.
अयो आगाल.
कुठला देऊ? आई शपथ, आई शपथ, हा कुठला देव आहे?
बघ लय आग झाली आमटामुळं का काय झाली काय माहिती. कापलं.
हा बघ काय मटण ते फास्ट असणार.
झालं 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 झालं.
किती हळद लावली.
लय जोरात लागलंय ते.
दीदी.
माझ्याकडे इथं लागलंय ना, इतकं नव्हतं लागलं, पण ते जास्त लागलंय.
राहू दे.
राहू दे, राहू दे बाबू, मी करते. नाही नाही करते मी, करते मी.
अगं मला पण लय भीती वाटते ती करायची मी नाही बाबा.
नाही मग तेच परवडेल.
तर बघा इथं आता आंब्याची साल काढताना ताईंना थोडंसं कापलं होतं. तर बघा असो आता इथं जवळच एक झाड आहे आंब्याचं, तर ते आमचं नाही आहे, ज्या माणसांचं आहे ती माणसं इथं नसतात आणि ते आंबे असेच वेस्ट होतात, नाही तर कोणीतरी घेऊन जातं किंवा गळून पडतात किंवा माकडं खाऊन जातात. तर मग त्या झाडाचे आम्ही आंबे आणलेले आहेत. म्हटलं वायाला जाण्यापेक्षा कोणाच्या तरी मुखात गेलेले परवडले, कारण आमचा जेव्हा आंबा निघतो ना तेव्हा आम्ही असंच लोकांना वाटून टाकतो. तर आता हे सगळे आंबे साल काढून खिसून घेतलेले आहेत आणि आता तुम्ही पाहत असाल की बघा आता ताई सगळा जो आंबा आहे ना तो असा पद्धतीनं पिळून घेत आहेत. आता यामध्ये पाणी वगैरे नाही घातलेलं, जो खिसल्यानंतर त्याचा रस निघाला होता ना तोच छान असा पिळून पिळून काढलेला आहे आंब्यातून. आता मग त्यानंतर आहे ना ही खिसणी वगैरे म्हटलं चला धुवून टाकूया आणि कट्टा मोकळा करूया, म्हणजे त्या गुळांब्याच्या रेसिपी दाखवतील मला आणि तुमच्याबरोबरसुद्धा मी शेअर करणार आहे. तर बघा आता हे पातेलं वगैरे जे आहे ना भाताचं, तर ते सगळं घासून घेतलेलं आहे. रात्री मी व्हेज बिर्याणी केलेली आहे, तर ते पातेलं मी तसंच ठेवलं होतं, कशात काढू एवढा सगळा भात, त्यामुळं मी ते पातेलं तसंच ठेवलं होतं झाकून. सकाळी त्यातच मी बिर्याणी गरम केली आणि सगळ्यांना वाढली. आता मोकळं झाले तर म्हटलं चला ही मोठी मोठी भांडी जी आहेत ना ती घासून घेऊया. ते एकीकडं काम करतायत तोवर आपलं दुसरीकडे हे काम होऊन जातंय. आता बघा हा जो आंब्याचा रस आहे ना खिसल्यानंतरचा, हा सगळा आंब्याचा रस आहे बरं का, त्यात पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. तर म्हट म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की या रसामध्ये भरपूर खीस आहे, वायाला जाण्यापेक्षा आपण गाळणीनं गाळून घेऊया. तर त्यांनी गाळणीने गाळून घेतलेला आहे आणि तो खीस जो आहे ना तो परत पुन्हा पिळून यामध्ये टाकलेला आहे. बघा आता पिळून एवढा खीस काढलेला आहे. आता हे पातेलं मी बाहेर ठेवून देते सुकण्यासाठी आणि सगळा कट्टा जो आहे ना तो स्वच्छ धुवून घेते आणि जे थोडेफार भांडे आहेत ना ते घासून घेते. आता मग त्यानंतर आपल्याला त्यांना कढई द्यायची आहे गुळांबा करण्यासाठी. तर एक मोठी कढई आम्ही घेतलेली आहे गुळांबा करण्यासाठी. मग च चाकू सुरी जे काही कटर वगैरे आम्ही वापरलं होतं तर म्हटलं चला हातासारखं ते सुद्धा धुवून टाकूया. किसणी वगैरे धुवून ठेवलेली आहे आणि आता कट्टा स्वच्छ सगळा धुवून घेते. त्यानंतर गॅसवर कढई तापायला ठेवणार आहे. हे बघा मोठी ही कढई आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि हा खीस जो आहे ना पिळून घेतलेला तो सगळा खीस आम्ही तुपामध्ये परतून घेतलेला आहे. आता एक मला तरी वाटतंय बघा सात ते आठ मिनटं ना ताईंनी हा खीस तुपामध्ये छान परतून घेतला होता आणि त्या कंटिन्यू हलवत होता. एक सात ते आठ मिनटं त्यांनी हा खीस तुपामध्ये छान परतून घेतलेला आहे, म्हणजे त्यामध्ये जे काही पाणी आहे ना ते सुद्धा सुकून गेलेलं होतं. आता छान परतून झाल्यानंतर आपल्याला ना म्हणजे छान एकसारखा परतायचा आहे. तुम्ही वेळ द्या बारीक गॅसवर ज तुम्ही एक पाच ते सात मिनटं कंटिन्यू तुम्ही असा खीस हलवायचा आहे. त्यांनी कंटिन्यू हलवलं होतं एक पाच ते सात मिनटं परतून घेतला होता हा खीस आणि मग परतल्यानंतर त्यामध्ये त्यांनी गूळ घातला होता. तर हा जो आंबा आहे ना तर तो जवळजवळ एक सव्वा किलोच्या प्रमाणात असेल आणि गूळ जो आहे ना तो बरोबर आम्ही एक किलो घेतला होता. तर एक किलो गूळ त्यांनी बारीक चेचून घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे बघा कढईमध्ये त्या खिसामध्ये परतल्यानंतर. तर परतून घ्यायचा खीस आणि मग नंतर मीठ घालायचं आहे. परतायच्या आधी तुम्ही मीठ घातलं ना तर कैरी खूप अशी ओलसर होईल, त्यामुळं तसं करू नका. आणि मग त्यानंतर परतल्यानंतर मीठ मिक्स करून घेतलं आणि मग त्यामध्ये गूळ घातला आहे. गूळ छान बारीक चेचून घेतलेला आहे. तर एक किलोतला तीस ग्रॅम चाळीस ग्रॅम गूळ बाजूला काढून ठेवला आहे, नाही तर संपूर्ण गूळ मी इथं घातलेला आहे. तर आता हा हे कंटिन्यू त्यांनी ही जी प्रोसेस आहे ना एक पंधरा ते वीस मिनटं ही प्रोसेस त्या करतच होत्या. म्हणजे कंटिन्यू तो खीस हलवायचा आणि गुळाचे जे खडे आहेत ना ते विरघळवायचे, हे कंटिन्यू ते काम त्या करतच होत्या. तर आता असं छान खीस परतून घ्यायचा आहे. गरम वाफ जशी जशी लागणार आहे तसं तसं आपला जो गूळ आहे ना तो मेल्ट होणार आहे. तर छान पातळ होतो खीस आणि मग त्यानंतर हळूहळू गूळ आटायला तयार होतो. म्हणजे बघा असं अशा प्रकारचं घट्ट मिश्रण असं तयार होतं. तर बघा आधी कसा दिसत होता आणि आत्ता कसा दिसतोय तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. तर त्यांनी टेस्टसुद्धा करून बघितलं की जास्त आंबट आहे का. जर जास्त आंबट लागत असेल ना तर तुम्ही गुळाचं प्रमाण अजून वाढवू शकता. पण तुम्ही कधीही बघा जेव्हा आपण गुळांबा करतो ना तेव्हा थोडासा तो आंबट आणि गोड असाच असतो. त्याची जी मूळ चव आहे ना ती कमी करायची नाही आहे. गुळांबा म्हटलं ना ह्या म्हणजे कुठल्या कुठल्या भागामध्ये ना याला गुळांबासुद्धा म्हटलात म्हणतात आणि कोणी कोणी याला आहे ना मुरब्बासुद्धा म्हणतं. तर बघा आता हा गुळांबा आम्ही तर आमच्या भाषेमध्ये गुळांबाच म्हणतो. तर आता बघा कसा मिक्स छान झालेला आहे. गुळाचे जर बारीक सारीक खडे असतील ना तर एक झाकण ठेवायचं आणि दोन मिनटानंतर लगेचच वाफ आल्यानंतर काढ काढायचं आहे आपल्याला झाकण. तर वाफ बसल्यानंतर जे गुळाचे बारीक सारीक खडे राहिलेले आहेत ना ते पूर्णपणे विरघळतात आणि आता हा गुळांबा तयार झालेला आहे. जवळजवळ हे सगळा गुळ आंबा करण्यासाठी ना अर्धा तास गेलेला आहे. म्हणजे वीस मिनटं पंधरा मिनटं तर छान दहा मिनटं खीस भाजून घेतला. त्यानंतर गूळ वितळवण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं गेलेले आहेत. आणि आता बघा हा छान कसं स्ट्रक्चर त्याचा एकदम मस्त आलेला आहे, फ्लफी झालेला आहे. तर मी काय केलं, मी आता तुम्हाला डायरेक्ट भेटते आहे संध्याकाळी. तर छान फॅनमध्ये थंड होऊ दिला आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये वेलची घालायची आहे. गरम गुळांब्यामध्ये तुम्ही जर वेलची घातली तर वेलचीचा फ्लेवरच तुम्हाला लागणार नाही, सगळा वास उडून जाईल. म्हणून मग छान थंड होऊ दिला फॅनमध्ये आणि मग त्यामध्ये वेलची मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता बघा माझ्याकडे काचेची भरणी आहे तुपाची, तर ती छान अशी घासून घेतली आणि उन्हाला थोडंसं सुकवत ठेवली होती, जेणेकरून त्याचा साबणाचा वगैरे वास पण येणार नाही, अगदी स्वच्छ होईल आणि जे जो काही पाण्याचा अंश असेल ना तो सुद्धा निघून जाईल. म्हणून एक पाच ते दहा मिनटं, जास्त नाही उन्हाला ठेवायची, नाहीतर काचेचे भांडे तडकतात. अगदी पाच ते दहा मिनटं ऊन द्यायचं आहे आपल्याला काचेच्या भरणीला. आणि मस्त अशी काचेच्या भरणीमध्ये हा जो गुळांबा आहे ना तो भरवून ठे भरून ठेवायचा आहे. तर वर्षभर आपल्याला हा गुळांबा जातो आणि अगदी मस्त लागतो. तर मुलांना आहे ना जॅम, सॉस आणि असं काहीतरी डब्याला देण्यापेक्षा ज्या दिवशी काही डब्याला नसेल, भाजी क केलेली नसेल, तर त्या दिवशी आपण गुळांबा आणि चपाती डब्याला देऊ शकतो किंवा भाजी रोजच्या जेवणामध्ये सुद्धा आपण तोंडी लावायला हा गुळांबा वापरू शकतो. लहान मुलांना तर खूपच आवडतो. तर नक्की तुम्ही करून पहा. अगदी रेसिपी आणि प्रमाण परफेक्ट आहे आणि कसा भारी दिसतोय, मला तर खूप आवडला तो काचेच्या भरणीत ठेवल्यानंतर गुळांबा. तर अशी आज आजचा असा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल ना तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या ननंदबाईंची रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त रहा. Bye bye.